वर्षांपूर्वी या टॉवरचं काम सुरू करण्यापूर्वी रामटेकडीवाले ऐकेनात यांचा प्रस्ताव. त्यांना म्हणाले चले जाओ. तेव्हा हीच बाई गोंडा घोळवत माझ्या घरी आली. मला म्हणाली तिथल्या रहिवाशांना समजवायला तू पुढाकार घे, घे पुढाकार, तुला पैसे देते हजार. आज माझ्या बिझनेसमध्ये मला मदत कर, उद्या माझ्याकडून सेम सेम एक्सपेक्ट कर. अरे एकट्याने मिटिंगा घेऊन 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 घेऊन.
लिखाण जे केलं आहे नाटकाचं ते सुजय जाधवने केलेलं आहे आणि मी ते दिग्दर्शित केलं आहे. नाटकाची प्रोसेस जर सांगायला गेलो ना तर खूप वेळ जाईल, पण एक वर्ष आम्ही लिहायला घेतलं, पूर्ण एक वर्ष. आणि एक वर्ष आम्ही लेखक आणि मी एकत्र राहिलो. त्यावेळी मी लिहायचो नाही, मला क्राफ्ट माहीत होता आणि सुरू नव्हतं केलं लिखाण. त्याच्यानंतर कथा आणि तो प्रोसेस सुरू झाला. पण सुजय बरोबर आम्ही प्रभात रोडला राहिलो एक रूम घेऊन, तिथे एक वर्ष नाटक लिहिलं. त्याच्यानंतर ते मुंबईत क्राफ्ट करणं, हॉल घेणं भाड्याने जमणार नव्हतं. तेच पुण्यामध्ये आम्हाला खूप स्वस्त पडलं. अख्खा बँड, अख्खी बँड ॲक्टर्सची टीम, आम्ही पुण्याला एक मोठी टू थ्री बी एच केची जागा घेतली आणि त्याच्यात आम्ही एक पंधरा लोक वर्षभर राहिलो. त्याच्यातली एक रूम जॅम रूम केली ज्याच्यात आम्ही, आणि त्या सोसायटीला कळालं पण नाही की आम्ही आतमध्ये आहोत एवढे जण, आणि त्यांनी आम्हाला काढलंही नाही बाहेर. सो तिथे एक वर्ष पूर्ण क्राफ्टला गेलं. तरी पण आम्हाला नाटक पाहिजे तसं सापडलं नाही, कारण आमची वय त्यावेळी लहान होती आणि म्युझिकल नाटक करताना तुमच्या तुम्हाला ती संहिता सांगत जाते की माझे सीन काय आहेत बाबा, तुम्ही तुमचे सीन त्याच्यावर लादू नाही शकत, ते रिअलिस्टिक फ्लोमध्ये बसत नाही. तुम्हाला ते म्युझिकलच्या दृष्टीने तुम्हाला सीन सिलेक्शन करावं लागतं. सो त्याच्यामध्ये जवळजवळ हा आमचा चौथा पाचवा व्हिज्युअल ड्राफ्ट असेल. लिखाणाचे जे ड्राफ्ट झाले ते तर म्हणजे अगणित आहेत, पण हा व्हिज्युअल ड्राफ्ट आम्हाला फायनली आम्ही सॅटिस्फाईड आहोत की जसं एखादा ॲबस्ट्रॅक्ट चित्रकार एका पॉईंटला म्हणतो की हा झालं बाबा माझं चित्र काढून. सो आता कुठेतरी ते झालंय, पण अगेन तेच आहे, जसं आमचं वय वाढतंय, आजूबाजूच्या सोसायटीमध्ये समाजामध्ये ज्या काही गोष्टी घडतायत त्या सगळ्याचा इम्पॅक्ट सातत्याने होत राहतो आणि तो आम्ही ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी इम्प्रूव्ह करत राहतो, त्याचं आम्ही ते ठेवलेलं आहे. आणि आणि तीच गोष्ट आहे की स्टार्टअप इंडिया ज्या पद्धतीने आलं आणि आदळलं आणि आणि आफ्टर कोविड मराठी कम्युनिटी जी आहे ती खूप जास्त धंद्याकडे आणि बिझनेसकडे वळालेली आहे. त्याच्यातल्या खूप म्हणजे शेअर मार्केटमध्ये खूप सारा फ्लो आलेला आहे मराठी मुलांचा. जे मुख्य मार्केट आहे, टेक मार्केट, कपडा मार्केट, फूड मार्केट, इथे खूप जास्त ओढा. त्यांना आता रिअलाईज झालं की आपण ज्या ठिकाणी राहतो, आपण ज्या भूमीवर राहतो, त्या सगळ्या मार्केट्सवर आपली हुकूमतच नाही. सो त्या दृष्टीने त्याचे प्रयत्न सुरू झालेत. लोक गेलेली आहेत डोंबिवली, पनवेल किंवा नवीन मुंबई वस्ती, पण ती आता पुन्हा स्वप्न बघतायत ह्या शहरात येण्याचं. सो ते जास्त इम्पॉर्टंट आहे. आता त्या रडगाण्यावरती ते रडगाणं गाऊन काय होणार नाही. सो आता आपल्याला उत्सव करायचा आहे आणि तो गद्दार शोधायचा म्हणजे काय, तो लीडर जो आपण चूज करतोय ना, तो लीडर खूप इम्पॉर्टंट आहे. जो हेकेखरी करतो तो लीडर नसतो. लीडर खूप सायलेंट असतो, तो खूप जेन्युअन असतो, तो तत्वांशी पड तडजोड करत नाही. आणि आपल्या इकडे हेकेखोर माणूस पटकन पुढे येतो आणि लीडर होऊन जातो आणि तो पुढे फसवतो आणि त्याच्यामुळे ती कम्युनिटी डॅमेज होते. ह्या शोकांतिकेतनं ती खऱ्या आयुष्यात त्या मुलांची शोकांतिका होऊ नये हेच सांगण्याचा प्रयत्न आहे. आणि त्यांच्या आयुष्यात सुखांतिका यावी, त्यांनी त्यांची घरं स्वतः बांधावी, त्यांचा टॉवर स्वतः बांधावा, त्यांनी त्यांचा धंदा स्वतः उभा करावा आणि आपण सगळे याच्यातनं एकत्र यावे आणि आणि तो माणूस आपण ओळखावा जो त्या सगळ्या रेसिपीला गंडवणार आहे, तो माणूस शोधावा. ह्याचा स्टडी, ह्याचं कुठेतरी हे प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही जेव्हा पूर्ण नाटक बघाल अठरा एकोणीस तारखेला, तर ते पूर्ण ब्रेक्टियन फॉर्ममध्ये आहे की तुम्ही इमोशनल नका हो. म्हणजे तुम्ही बघाल की ऑपेरा नंतर तुम्ही इमोशनल झाला होतात, पण त्याच्या पुढे श्रीनाथ ज्या पद्धतीने ते उचलून धरतो तो तिथे इमोशनल करत नाही. तो तिथे आमचा प्रयत्न तोच आहे की जागे व्हा, इमोशनल नका हो. झालं, इमोशनल व्हायचा जमाना गेला, आता इमोशनला पण वेळ नाही, रडत राहायला पण आपल्याकडे स्पेस नाही, एवढं ते स्पीड झालेलं आहे जग. सो उठा, संघर्ष करा आणि मजा करा.